सो गाईज, बघू शकता आपला सगळ्यात खतरनाक स्टंट. विषयच नाही. आता हाय स्पीडमध्ये खाली नेलेली आपली लालपुरी बस. तर भावांनो, हाय स्पीडमध्ये खाली आणलेली आपली लालपुरी बस. तर भावांनो, बघू शकता तुम्ही, हाय स्पीड पकडून ठेवलेला आहे. आता तेवढ्या स्पीडने जात आहे खाली.
आमच्या भावाची पोरांनी
तर कसा वाटतो आपल्या लालपुरीचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय. परत भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.